परतवाडा येथून एसटी बसने अमरावती येत असता एका ऑटोने घराकडे जात असताना ऑटोतच बॅगची चेन उघडलेली आढळली. यात बॅगची पाहणी केली असता पर्समधून एकूण 30,000 रुपये किमतीचे सोन्याचे आभूषण अज्ञात चोरट्याने लंपास केल्याचे लक्षात आले. यावर फिर्यादी महिलेने गाडगेनगर पोलीस स्टेशन गाठून अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार दाखल केली आहे.
20 जून रोजी फिर्यादी महिला परतवाडा येथून बसने अमरावती येत असताना एसटीतून शेगाव नाका उतरली. या दरम्यान ती घरी जाण्याकरिता ऑटोमध्ये बसली. काही अंतरावर फिर्यादी महिलेने मोबाईल काढीत असताना तिला बॅगची चेन उघडी दिसली. त्यात असलेली छोटी पर्समध्ये तिने पाहिले असता 2.5 ग्राम सोन्याची अंगठी, 3 ग्राम सोन्याचे कानातले, 3 ग्राम पोत पेंडॉल, 7 ग्रामचे मणी असा एकूण 15.5 ग्राम वजनाचा एकूण किंमत 30,000 रुपये किमतीचे आभूषण अज्ञाताने चोरी केल्याचे लक्षात आले. या घटनेनंतर महिलेने थेट गाडगेनगर पोलीस स्टेशन गाठून अज्ञात विरोधात तक्रार व्यक्त केली. यावर गाडगेनगर पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध कलम 371 भादवीसह गुन्हा दाखल करून तपास सुरू करण्यात आलाय.